रामकृष्ण हरी मंडळी, झाली दिवाळीची तयारी चालू. आपल्याला करायची आज शंकरपाळी. रोज एक एकच जास्त म्हणल्यावर उरकत नाही. कशामुळे तर आपल्या मागं जित्राबांचे कामं भरपूर आहेत, त्याच्यामुळे आपल्याला उरकत नाही. ह्या बघा दावते तुम्हाला गायांचा कसं काय निव बघा रोज चाललाय मस्त असा. त्यांचं काय चाललंय दावते तुम्हाला. खांबरवते तर खांबरावायचं काम चाललंय.
मम्मी
खांबरवते तिथं ते
हम्म?
माल खलून काम चाललंय म्हणलं.
जमा नाही.
नुसते आपल्याला मैद्याच्या शंकरपाळ्या करून घ्यायच्या. तर असा मैदा मस्त चाळून घेतलाय असा चांगल्यापैकी. काय नाही त्याच्यामध्ये, पण चाळायला बरं असतं. त्याच्यामध्ये मैदा चाळून झालाय, त्याच्यामध्ये तूप घालून घ्यायचं. असं तूप गरम करून घ्यायचं, थंड नाही घालायचं. गरम करून घातलं ना आपले एक अंदाजे घालून घ्यायचं. मी काय मापून नाही घेत, मी कधी पण करताना एक अंदाजेच करत असते. ज्या ज्याचा त्याचा अंदाज असतो एक असं गरम आहे ना, मस्त असं मैद्याला चोळून घ्यायचं. ती तूप आहे ती त्याच्या गाठी अशा होका अशा हाताने फोडून घ्यायच्या पूर्णपणे. बघा अशा ह्याच्यामध्ये आता मस्त असं तूप आपण चोळून घेतलंय, अशा गाठी फोडून घेतल्या तर त्याच्यामध्ये साखर घालून घ्यायची. अशी पिठी साखर घालायची, मी बारीक करून घेतली या पिठी साखर. आणि गरम पाणी मळून घ्यायचं, गरम पाणी घालायचं त्याच्यामध्ये. बघा अशी पिठी साखर त्याच्यामध्ये अशी मिक्स करून घ्यायची चांगली. बघा असं मळून घेतले, गरम पाणी घालून मळून घेतलं या. झालं आपलं मळून मस्त असं पीठ. बघा आता एका कॅरी बॅग मध्ये घालून ठेवते. कसं थोड्या वेळ मुरलं पाहिजे, मग थोड्या वेळाने जसं आपलं काम आवरलं का मग करून घ्यायचं. कसं ज्याच्या त्याच्या टायमिंग नुसार असतं, एक तास अर्धा तास किंवा दोन तास असं मस्त भिजून द्या. भिजल्याच्या नंतर करून घ्या. बघा आपल्या झाल्यात शंक मऊ असं पीठ झालं या भिजून. आता कापून घेते. तेल मांडलंय तापायला, घेते तळून पटकन. बघा आपल्या शंकरपाळ्या तळून, हा बघा अशा घेतल्यात तळून.
झाल्या पूर्णपैकी समद्या तळून या खायला शंकरपाळे आपल्या. बघा आपल्या गोठ्यावरती गायांना झालाय चारा टाकून. बघा गाया खाते चारा. म्हणजे चला आता थोडासा काढावा हिडीव. सकाळ धरणं स्वयंपाकाचंच आता दिवाळीचं काम चालू आहे, त्याच्यामुळे काय हिडीव बनवायला वेळच भेटाना. बघा ही आपल्या घरची तयार केलेली पाडी आपण पहिलं येत आहे तिचं. आणि आता तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवत्या. बघा ही आपण घरी तयार केलेली पाडी ही. जवळजवळ वीस प्लस दूध दिलंय तिने. पहिल्या येतालाच वीस प्लस दूध दिलंय तिने. आता जवळजवळ सहावा महिना चालू आहे तिला, सहा महिन्याची गाभण आहे. बघा इकडं पूर्ण गायांना झालाय चारा टाकून.